आज आमच्या वेळ आहे, तुमच्यावर देखील येणार आहे, हे लक्षात ठेवा. हे संकट हे सगळ्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला आहे. हे संकट सगळ्या परिसराला आहे आणि त्यामुळे सगळ्यांनी, आज आमच्यावर आहे, उद्या तुमच्यावर देखील आहे. 8 दिवसात जर दोन दोन हल्ले होतात, आपण म्हणत होतो आता काहीतरी होईल, आता काहीतरी होईल, परंतु लक्षात घ्या मित्र बांधव, आपल्याला येते या ठिकाणी काहीतरी करावं लागेल. आमची आजही या ठिकाणी सगळ्या फॉरेस्ट खात्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, तुमच्या फॉरेस्टामध्ये तुम्हाला काय करायचं असेल ते करा. आमच्या शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये आजही या ठिकाणी तुमचे वाघ या ठिकाणी मोकाट फिरतात, हे वाघ तुम्ही बंद करा. आमची आग्रहाची विनंती आहे. कायदा काय सांगतोय? तुमच्या फॉरेस्ट खात्यामध्ये त्या ठिकाणी जर शेतकरी त्या ठिकाणी जर वाघाला मारायला गेला, उद्या काही हत्या करायला गेला तर त्या ठिकाणी जमणार नाही. आम्ही असं करत नाही. आमच्या शेतामध्ये येऊन तुमचे वाघ त्या ठिकाणी आमच्यावरती हल्ला करतायत, हे लक्षात घ्या. कायदा तुम्ही कायद्याने त्या ठिकाणी पाळा. कायद्यात त्या ठिकाणी बदल केलेत हे आम्हालाही माहिती आहे. नवीन त्या ठिकाणी कायदे तुम्ही त्या ठिकाणी तयार केलेले आहेत, परंतु 100% सांगतो की तुमच्या फॉरेस्टामध्ये तुमचं आमचं आम्ही एखादा जरी शेतकरी एखादा गेला तिथं त्या ठिकाणी झाड काढायला गेला, एखादी फांदी तोडायला गेला, लगेच कारवाई करता. आमच्या जर तुम्हाला एखादी पाईपलाईन चालली असती तर लगेच रात्रीतून त्या ठिकाणी तुम्हाला लगेच कळतं आणि आमचा आज बळी जातोय, त्यावेळेला तुम्ही कुठं जाताय? त्यावेळेला तुम्ही कुठं जाताय हे या ठिकाणी प्रश्न आहे. आज हे तुमचे वाघ त्या ठिकाणी तुमच्या वनामध्ये, तुमच्या फॉरेस्ट खात्यामध्ये त्या ठिकाणी तुम्ही काय करायचे ते करा. बिबटे आमच्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी आज आम्हाला कुठलंही काम करता येत नाही, लक्षात घ्या. कसं काम करणार आम्ही याचं उत्तर आम्हाला द्या. आम्ही कसं काम करणार त्याचा आम्हाला पर्याय त्या ठिकाणी सांगा. तुम्ही म्हणताय खाली वाकायचं नाही, तुम्ही त्या ठिकाणी सांगताय काम करायला त्या ठिकाणी काठी घेऊन आपलं जायचंय. अरे काय खुरपणी करता करायची आम्हाला? आणि आमच्याकडे आज महिला त्या ठिकाणी येणार नाहीत, कामाला महिला जाऊ शकत नाहीत, कसं आम्ही काम करणार त्याचं उत्तर द्या. आमचा तळतळाट घेऊ नका, लक्षात घ्या. सगळ्या मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना सगळ्यांना विनंती आहे, दादा आम्ही काम कसं करू, आमचा शेतकरी कसं काम करायचं आणि कसं काम करणार?